किमया स्वप्नसृष्टी या अद्ययावत गृहप्रकल्पाचा रामनवमीच्या शुभमुहूर्तावर मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला.
जुळे सोलापूर परिसरातील टाकळीकर बंधू यांच्या गंगा लॉन्सवर किमया स्वप्नसृष्टी हा अद्ययावत गृहप्रकल्प साकारत आहे. आधुनिक सोयीसुविधांनी युक्त असे टू आणि थ्री बी एच केचे एकशे अडुसष्ट फ्लॅट्स या अंतर्गत उभारले जात आहेत. गंगा आणि कमल अशा दोन देखण्या इमारती, जोडीला garden, walking track, community hall, भव्य असं श्रीराम मंदिर, yoga aerobic centre, solar panel, electric वाहन charging point, common gym, cricket turf अशा अत्याधुनिक सुविधांची व्यवस्था किमया स्वप्नसृष्टी या गृहप्रकल्पात उपलब्ध करून देण्यात आली आहे. दरम्यान रामनवमीच्या मुहूर्तावर किमया स्वप्नसृष्टी या गृहप्रकल्पाचा मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी संचालक समीर गांधी आणि डॉक्टर दीपाली गांधी यांच्या हस्ते पूजन करून कुदळ मारून प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी स्मित गांधी, गंगा लॉन्सचे श्रीकांत आणि शशिकांत गोविंद टाकळीकर आदींची उपस्थिती होती. दरम्यान किमया स्वप्नसृष्टीच्या दिमाखदार शुभारंभानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, उद्योग क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. सोलापुरात उभारण्यात येणाऱ्या या भव्य आणि आधुनिक गृहप्रकल्पाला आपल्या शुभेच्छा देताना याविषयी उत्सुकतेनं माहिती देखील घेण्यात आली. खासदार प्रणिती शिंदे यांनी शुभारंभाला आवर्जून उपस्थित राहत गांधी परिवाराला आपल्या शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहर विकासाच्या वाटेवर असताना किमया स्वप्नसृष्टीसारखा देखणा प्रकल्प उभारताना आपल्याला आनंद होत असल्याचं खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या. गांधी परिवाराच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांचं स्वागत करण्यात आलं. दरम्यान भाजपचे नेते शहाजी पवार, प्रिसिजन उद्योग समूहाचे प्रमुख यतीन शहा, युवा नेते रमेश पाटील, उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी तसंच संदीप झवेरी, मनोज यलगुलवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तसंच नागरिकांनी किमया स्वप्नसृष्टीच्या शुभारंभाला आपल्या शुभेच्छा देताना या अद्ययावत उभारणीचं कौतुक केलं. या प्रसंगी आलेल्या मान्यवरांचं यथोचित असं स्वागत करण्यात आलं. दरम्यान किमया स्वप्नसृष्टी गृहप्रकल्पाविषयी माहिती देताना समीर गांधी यांनी उपस्थितांचे आभार देखील मानले. या गृहप्रकल्पाच्या माध्यमातून सर्वोत्तम असं देण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचं समीर गांधी म्हणाले.
किमया स्वप्नसृष्टी नावाचा प्रकल्पाचं भूमिपूजन झालेलं आहे. या ठिकाणी एकशे अडुसष्ट फ्लॅट आम्ही निर्माण करणार असू.
हे हा प्रोजेक्ट पुढच्या तीन वर्षामध्ये पूर्ण होईल. या ठिकाणी दोन आणि तीन बेडरूमचे फ्लॅट्स आहेत आणि या ठिकाणी उत्तमोत्तम ॲम्युनिटीज आणि सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आपण आवर्जून या या प्रकल्पाला विशेष करून भेट द्या, या प्रकल्पाच्या वेगळेपण जाणून घ्या. येणाऱ्या अक्षयतृतीयेपर्यंत या ठिकाणी जे लोक फ्लॅट बुक करतील त्यांच्यासाठी एक वेगळी विशेष ऑफर आम्ही देत आहोत. त्या संधीचा जरूर जरूर लाभ घ्या.
किमया स्वप्नसृष्टी गृहप्रकल्पासाठी पतपुरवठा करण्याकरता नामांकित वित्तीय संस्थांनी पुढाकार घेतला असून संबंधित बँकांचे स्टॉल्स या निमित्तानं उभारण्यात आले होते. ग्राहक वर्गानं उत्सुकतेनं प्रकल्पासंदर्भात माहिती घेताना विविध सोयीसुविधा आणि गृहरचना याविषयी समाधान व्यक्त केलं.
मुलांचे भविष्य कुठंतरी ते व्हावं, चांगलं व्हावं, त्यांचं सेटअप व्हावं, ह्याच्यासाठी मी हे हे सगळं केलेलं. सुनांची आणि मुलांची दोघांचे पण चांगलं भविष्य चांगलं घडावं त्याच्यासाठी मी हे गांधी सरांचं नाव ऐकल्यानंतर आम्हाला खूप चांगलं वाटलं. चांगले आहे मॅडम, इथं सोय चांगले दाखवलेलं आम्हाला सरांनी, हे मार्ट आम्हाला आवडलं ते. आणि मेन म्हणजे ह्या गोष्टीला बांधकामचे व्यवसाय करणारे जे आहेत ते चांगलं पाहिजे, माणूस ऐकायला पाहिजे. आपण एवढं पैसे दिलेले असतो, आपलं समाधान व्हायला पाहिजे आणि आपले जे हे असतात सगळे पूर्ण करायला माझं इच्छा आहे.